पांडू म्हणतो आबा बोलला नाही, आबा बोलला नाही. आता कसं बोलू मी? हा, आता बोलायला काय, तुम्ही आलाय वाढदिवसाला तकडं म्हणलं मी कसं बोलणार? तुम्ही स्वतःहून यायचं असतं इथं. हा, बोलला नाही म्हणजे आता काय बोलायचं? तुम्ही मोठमोठ्या लोकांच्या सेलिब्रिटीला येणार, आम्ही काय हो तुमच्या पुढे छाटछूट, आम्ही साधी माणसं ना. असू द्या, आला वाढदिवसाला. आमच्याकडं काय, आमचा कार्यक्रम असता तर आम्ही बोलू, नाहीतर काय. काय करायचं? सोमादादा आलतं, प्रियंका ताई आलत्या, सोमादादा आलतं, पण पांडुदादाला मी बोललोच नाही. काय बोलायचं? माझ्या मागं बी मुलकाच याप आहे. तुम्हाला सांगतो, हे मसाला भाजायचा, तुम्हाला सांगतो हे पॅकिंग करायचा, त्यानंतर हे पाठवायचा. मला तर इथं कुठं बसायला आहे? मला वेळच नाही हो, करणार तरी काय. पण भावाला धडा शिकवल्याशिवाय मी आता गप बसत नाही. त्या भावानं लय तुम्हाला सांगतो माझं नुकसान केलं आहे. आता काय बोलून उपयोग काय, त्याचं तर नावच काढायचं नाही. त्याला घमेंडी जास्त आहे, घमेंडी. पण कसं असतं दोस्तानो, घमेंडी ही काय जास्त दिवस टिकत नसते. ह्याचा काळ हा थोडाफारच असतो, लय दिवस राहत नसते. असू द्या, कसं माहिती आहे का, आपण त्यांचंच उकरून काढत बसलो तर आपल्या आपल्या व्यवसायावर आपल्याला लक्ष द्यायचं. त्यामुळे आता कोण आलं, कोण गेलं, कोण काय म्हणलं याकडं आता आपण लक्ष द्यायचं बंद करायचं आहे. नकोच आपल्याला उगाच काय नकोच. आपण थोडं बोललं की ती जादा बोलते ती, त्याच्यापेक्षा आपल्याला काय नकोच.
आपला आपला बिझनेस तुम्हाला सांगतो, हो दाखवतो. हो भाई, तेव्हा हे एवढे पॅकिंग करून ठेवलं आहे. आज तरी निमं देऊन आलो आहे. आता रविवार सुट्टी होती याला. आता हे सोमवारी अजून पाठवायचं आहे बघा. आणि एक जणाची आता हॉटेलची पण बघा, ही 10 किलो चटणी आहे. तुम्हाला सांगतो, 10 किलो चटणी, ह्याला बॉक्स तेवढं आज जाऊन आणायचं आहे आणि बॉक्सात टाकून ठेवायचं आहे. असं जात नाही ना, ते खाली आपटते ते ना, लांब लांब न्यायचं असते त्यांना, मग ते फुटतं. म्हणून बॉक्स आणायचं आणि बॉक्सात पॅक करायचं आहे. दोस्तांनो, आपल्याकडं काळा झणझणीत मसाला आणि लाल पण मसाला झणझणीत भेटतोय. आणि तुम्हाला सांगतो, आपला नंबर आहे 9503627101. या नंबरवरती तुम्ही संपर्क साधायचा आहे. आणि आपला मसाला तुम्हाला 5-6 दिवसात घरपोच होतो आहे, त्यामुळं काळजी करायचं काही काम नाही. आणि व्हॉट्सअपला तुम्ही हाय पाठवायचं. त्यानंतर तुम्ही काय करायचं, तुमचा संपूर्ण address, mobile number, pin code हे सगळं पाठवायचं व्हॉट्सअपला. आपला व्हॉट्सअप नंबर, फोनपे नंबर आणि गुगल पे नंबर हा एकच आहे. मग तुम्ही काय करायचं, पेमेंट करायचं. आपला मसाला 700 रुपये किलो आहे. झणझणीत काळा मसाला आपल्याकडं 700 रुपये किलो आहे. मग तुम्ही ती पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवायचा. मग तुमची ऑर्डर बुक होणार आणि बुक झाल्यापासून 4 ते 5 दिवसात तुम्हाला घरपोच मिळेल. आपला मसाला हा गावाकडचा आहे, झणझणीत आहे, चुलीवर भाजलेला, डंकावर कुटलेला असा एकदम भारी मसाला आहे. त्यामुळे तुम्ही ऑर्डर करा. आपल्याकडे इतकी ऑर्डर आहेत की तुम्हाला सांगतो, गेली तर 5-6 दिवस झाले इतका मसाला दररोज फुल मसाला आहे, दररोज चूल चालू आहे आणि दररोजही आम्हाला कुरिअरला पार्सल पाठवायला लागतं आहे आणि त्यामुळे बिझी आहे कामामध्ये. खरंच तुमच्यासारख्या लाखो लोकांनी आम्हाला सपोर्ट केला. तुमच्या सपोर्टमुळे आज मी इथंपर्यंत आहे. खरंच तुम्ही मला पडत्या काळामध्ये साथ दिलेली, त्यामुळे तुमचे मी उपकार कधीच विसरणार नाही. कारण का नवीन व्यवसाय माझा आहे आणि या माझ्या नवीन व्यवसायाला तुम्ही माझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवून तुमचा पैसे पाठवले आणि तुमचा मसाला मी इथनं पाठवला. पहिली दिवशीचा आणि दुसरी दिवशीचा जो मसाला पाठवला होता मी, तो आता प्रत्येकाच्या घरी पोचला आहे. काय कस्टमरनी आम्हाला मसाला पोचल्या पोचल्या ते पॅकिंग फोडताना त्यांनी व्हिडिओ काढलेला आहे आणि ते व्हिडिओ माझ्या व्हॉट्सअपला त्यांनी पाठवलेले आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो, म्हणजे मसाला पोचला की तुम्ही सुद्धा मला व्हॉट्सअपला पोचला म्हणून सांगा. आणि भाजी कशी बनती हे भाजीचे फोटो माझ्या व्हॉट्सअपला टाका. खरंच तुमचं मी खूप आभारी आहे. आता आम्ही काय केलं आहे, बिझनेसवर जास्त लक्ष केंद्रित केलं आहे. तुम्हाला सांगतो कसं आहे माहिती आहे का, तीच काहीतरी म्हणणार, हे येणार ते येणार ती येणार काहीतरी म्हणणार, आणि आपण उगाच त्या गोष्टीत उगाच आपण विखुरलं जातो आहे. त्यामुळे आता मी असल्या गोष्टीकडे आता दुर्लक्ष करणार आहे. कसं असू दे, ते त्यांच्या घरी आपण आपल्या घरी, काय करायचं आहे तुम्हाला सांगतो, दररोज वाद घालत बसायला. ती असतील मोठ्या घरची, आपण बारकंच आहे. आम्ही पैशाने गरीब असलो तर आम्ही विचारानं खूप श्रीमंत आहे. काय करायचं, एक वेळ झोपडीतला तुम्हाला तांब्याभर पाणी देईल, पण त्या बंगल्यातला माणूस तुम्हाला लवकर पाणी देणार नाही. आणि मीच नाही तर माझ्यासारखे अशा अनेक लोक आहेत की ते गरीब झोपडीमध्ये अजून राहतात. असो, तर दोस्तांनो, तुमच्या सहकार्यामुळं आपला मसाला बी खूप जोरात चालू आहे. तुम्ही अशाच आम्हाला ऑर्डर करत जावा. आणि आपला मसाला पुन्हा 700 रुपये किलो आहे. आणि दुसरी गोष्ट, आपला PhonePe, WhatsApp number, Google Pay एकच आहे. तो नंबर बी तुम्हाला सांगतो, 9503627101. पुन्हा सांगतो, 9503627101. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला हाय म्हणून पाठवा आणि ॲड्रेस पाठवा, पेमेंट करा, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा. तुम्हाला मसाला 4 ते 5 दिवसात घरपोच होणार. काळजी करायचं काही बिलकुलसुद्धा काम नाही. एखाद बाईला फोन लागत नाही, एका बाईला फोन उचलला जात नाही. याचं कारण म्हणजे आम्ही कामात असलो किती मग हात मग तेलकट असतात किंवा भरलेले असतात. मग तुम्हाला सांगतो, ती आम्ही तेलकटात असल्यावर उचलत नाही एका बाईला फोन. पण तुम्ही नाही उचलला तर पुन्हा एकदा प्रयत्न करत जावा, म्हणजे तुमचा फोन निश्चित उचलला जाईल. त्यामुळे काळजी करायचं काही काम नाही.